नगरच्या अशोका आर्ट इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी सामूहिकरित्या रामायणातील विविध प्रसंग वारली चित्राच्या माध्यमातून साकारले. भव्य अशा 3 फूट बाय 40 फूट मापाच्या भव्य चित्रात रामायणातील विविध प्रसंग रेखाटण्यात आले. या चित्रात श्रीरामाचे जन्मस्थळ अयोध्या आणि या अयोध्येत आज उभारलेले भव्य मंदिर चित्राच्या मध्यावर रेखाटण्यात आले आहे. फक्त पांढऱ्या रंगाचा उपयोग करून गडद रंगाच्या पेपरवर हे भव्य समूह चित्र अशोका आर्ट इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी 8 दिवसात साकारले. या कला उपक्रमासाठी कला शिक्षक आणि चित्रकार अशोक डोळसे यांनी मार्गदर्शन केले. यापूर्वी देखील ऐतिहासिक नगर शहरातील विविध वास्तूंच्या चित्रांचे 3 फूट बाय 50 फूट मापाचे भव्य चित्र, I love Art नावाचे भव्य संकल्प चित्र आणि पाणी बचत करण्याचा सामाजिक संदेश देणाऱ्या चित्राची निर्मिती इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी केली आहे. स्व आनंद आणि सामाजिक जाणीव दर्शवणारे विविध कला उपक्रम सातत्याने अशोका आर्ट इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून राबवण्यात येत असतात.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.